Shivaji राजांनी एकाच मुघली सरदारास दोनदा कसे मामा बनवले ते आपण दोन प्रसंगातून पाहूया. भीमा तीरावर पेडगावी एक शहाणा राहत होता. त्याचं नाव खान जहान बहादूर कोकलताश जाफर जंग. हिंदवी स्वराज्याचे मूळ असणाऱ्या शिवरायांचा समूळ बिमोड करण्याचे काम त्याच्यावर सोपवलं होतं. बादशहा औरंगजेबाचा हा दूध भाऊ. आलमगीराच्या या सेनापतीनं इथं एक भुईकोट उभारला होता आणि त्याला स्वतःचं नाव दिलं होतं बहादूरगड. या मोगली सरदाराचा Shivaji महाराजांनी दोनदा मामा केल्याची नोंद ग्रंथात आढळते. सोळाशे चौऱ्याहत्तरचा सुमार. नुकताच शिवरायांचा राज्याभिषेक झाला होता. त्यासाठी अमाप धन खर्ची पडले होते. ते धन खजिन्यात जमवणे गरजेचे होते. याच सुमारास एक कोटींचा खजिना आणि दोनशे जातिवंत अरबी घोडे बहादूरगडात डेरेदाखल झाल्याची महत्त्वाची बातमी Shivaji महाराजांना समजली होती. त्यांनी ती संधी साधण्याचे ठरवले. नऊ हजार घोडदळाची त्यासाठी निवड केली. त्यातल्या दोन हजारांच्या टोळीनं गडावर हल्ला केला. शूरवीर बहादूर खानानं मोठ्या शर्थीनं प्रतिकार केला. मराठी सैन्य मागे हटू लागले. बहादूर खानाच्या डोक्यात विजय शिरू लागला. ससैन्य बाहेर पडलेला बहादूर खान मराठी सैन्याला चेपू लागला. पळणारे मराठे पाहून त्यांचा पाठलाग सुरू झाला आणि इथेच मोठी घोडचूक झाली. पळणाऱ्या मराठ्यांनी हूल देत देत गडापासून हे सैन्य खूप दूर नेले. आता गडात उरले बाजारबुणगे, आचारी, पाणके आणि बायका मुले. मराठ्यांच्या उरलेल्या सात हजारांच्या घोडदळाने दुसरा हल्ला चढवला तो अतिशय प्रखर होता. मराठ्यांनी किल्ल्यात प्रवेश केला. अवघा किल्ला लुटून पुसून साफ केला. दोनशे जातिवंत घोडे आणि एक कोटींची लूट त्यांना मिळाली. बहादूर खानाने केलेली तजवीज कामाला आली. हा झाला पहिला प्रसंग. आता प्रसंग दुसरा पाहूया. शिवरायांना दक्षिण दिग्विजयासाठी कर्नाटक प्रांतात जायचे होते. पण तेवढ्यात औरंगजेबाने बहादूर खानाला प्रचंड फौजफाटा आणि रसद गोळा करून निर्णायक टोला हाणण्याच्या दृष्टीने योजना आखण्याचा आदेश दिला. दूर दक्षिणेत असताना ही आघाडी शांत राहणं Shivaji महाराजांना हवं होतं. शक्तीने मिळती राज्ये, युक्तीने कार्य होत असे, हे त्यांना चांगलेच माहिती होते. संपूर्ण शरणागती, बिनशर्त शरणागतीची बोलणी करण्यासाठी त्यांनी बहादूर खानाकडे याचना केली. बहादूर खानाने अनुकूलता दर्शवली. स्वराज्याचे सारे किल्ले बादशाही अंमलाखाली येणार होते. अभिषिक्त राजा शरण येणार होता. स्वराज्याचं रोपटं दिल्लीच्या दारात लावलं जाणार होतं. फक्त एक बारीकशी अट होती. या तहनाम्यावर खाशा आलमगीराची संमतीदर्शक पंजाची मुद्रा अंकित व्हावी एवढीच इच्छा होती. या मामुली अटीलाही मान्यता मिळाली. बोलणी सुरू झाली. वाटाघाटीचे गुऱ्हाळ लांबतच गेले. शेवटी कागदपत्रे तयार झाली.
औरंगजेबाकडे ती कागदपत्रे रवाना झाली. आग्र्याच्या सुटकेचे प्रकरण झोंबूनही बादशहाने हे प्रकरण हाताळले. मराठी राज्य बिनबोभाट दिल्लीच्या दावणीला बांधणाऱ्या बहादूरखानाला एक हत्ती भेट मिळाला. संमतीपत्रावर खाशांची सही पंजामुद्रा मिळाली. शाही रुबाबात ते फर्मान पेडगावच्या बहादूरगडावर दाखल झाले. आता फक्त कार्यवाही राहिली होती. रायगडच्या राजाला ही गोड बातमी शाही दिमाखात कळवण्यासाठी वकील पाठवला गेला. आपल्या बढतीची दिवास्वप्न पाहणाऱ्या बहादूरखानावर वीज कोसळली. धरणी दुभंगून पोटात घेईल तर बरे अशी त्याची परिस्थिती झाली. हा तह शिवाजीराजांनी चक्क धुडकावून लावला. वकील जीवानिशी परतला ही मोठी गोष्ट झाली. त्याला बहादूरखान आणि औरंगजेब दोघेही बळी पडले. या भूलथापा आहेत हे त्यांना फार उशिरा समजले. महाराजांचे राजकारण तडीस गेले होते. दक्षिण दिग्विजय सुकर होण्यासाठी आवश्यक म्हणून हा खोटा बनाव होता. अशा प्रकारे बहादूरखान मामासाहेब पेडगावची कीर्ती दिगंत करते झाले.